आज आपण आपल्या किचनमध्ये नाश्त्यासाठी असाच पोळ्या उरल्या आहेत, त्या पोळ्यांचं काय करायचं तर हे का मी फोडणीची पोळी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर ती पोळीसुद्धा काही जण नुसती असे तुकडे करून करतात, पण मी असे नुसते तुकडे न करता मी थोडी मिक्सरला लावून अशी छानपैकी तुम्हाला पोळी करून दाखवणार आहे. मग इकडे तर ते उपीटासारखीही होते आणि लागतेही छान आणि खायलाही खूप सोपी होते. अशी कोणालाही अगदी म्हाताऱ्या माणसाला सुद्धा चावेल अशी ही पोळी होते. त्याच्यासाठी आता मी पहिल्यांदा काय करणार आणि साहित्य दाखवते. ह्या पोळ्या घेतल्या आहेत, 4 पोळ्या आहेत, 5 पोळ्या आहेत. त्यानंतर हा 2 कांदे घेतलेत, फोडणीसाठी तेल, मोहरी, हिंग, हळद, लाल तिखट, मीठ, किंचित साखर चवीला आणि थोडा पाण्याचा हपका, एवढं ह्याचं साहित्य आहे. आता मी प्रथम काय करणार आहे, हे पोळ्यांचे असे तुकडे करून घेणार आहे मोठे मोठे, आणि जरा मी मिक्सरला लावून ते बारीक करून घेणार आहे, म्हणजे एकसारखं सगळं होतं आणि ते तिखट मीठ त्याला सगळीकडे छान लागतं. कारण मोठे तुकडे केले की मग ते तिखट मीठ सगळीकडे व्यवस्थित लागत नाही, म्हणून मी असं करणार आहे. त्याच्यासाठी आता ह्या मी पोळ्या मिक्सरला घालून जरा रगडून घेते. हे बघा, आता आपली ही पोळी सगळी एक साईज झालेली आहे, खूप छान अशी झाली आहे. आता आपण फोडणीसाठी तेल घालूया. त्याला तेल जरा व्यवस्थित लागतं. तेल तापलं की पुढे दाखवते पुढची कृती तुम्हाला. तेल तापलेलं आहे, त्यात मी मोहरी टाकली आहे. तर मोहरी टाकल्यानंतर एक सुक्या मिरचीचे 2 तुकडे होते ते टाकले आणि कांदा घालते. त्यात कांदा व्यवस्थित हवा. शेंगदाणे घालतात, डाळ घालतात, ज्याला त्याला आवड असेल तसं. तर यावर मी किंचितसा हिंग टाकणार आहे आणि हळद टाकणार आहे. जरा कांदा तळेपर्यंत थोडं झाकण ठेवते.
हा बघा कसा अजून जरा कांदा आपला परतून होऊन दे, मग पुढची कृती दाखवते. आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यावर मी चवीप्रमाणे या पोळीला लागेल एवढं सगळं साहित्य घालणार आहे. थोडं चवीसाठी साखर, कारण जसं आपण उपीट पोहे याच्यात साखर टाकतो तशी याच्यातही चवीप्रमाणे साखर टाकायची असते. त्याप्रमाणे मीठ पण घालणार आहे, कारण मीठ पोळीत आपण घातलेलं असतं, पण तरीसुद्धा मीठ व्यवस्थित लागतं, कारण पोळीत काय अति मीठ घातलेलं नसतं, त्याच्यामुळे मीठ घातलेलं आहे. आता मी तिखटही घालून घेणार आहे. फोडणीत हे सगळं टाकलं की व्यवस्थित लागतं. हे तिखट घातलं आहे आणि आता मी काय करते ते बघा जरा. आता मी ह्या मसाल्यावर थोडं पाणी घालणार आहे, म्हणजे हे सगळ्या पोळीला व्यवस्थित लागेल, त्याच्यासाठी हे असं करायचं. आता हे मी चांगलं ढवळून घेते. आता हे असं केलं की हे बघा व्यवस्थित सगळीकडे आपलं लागतं, नाहीतर काही ठिकाणी फोडणी लागते, काही ठिकाणी लागत नाही. आणि पाण्याचा हपका वरून मारावाच लागतो, तो हपका न मारता मी असं घातलंय, म्हणजे हे सगळीकडे आपलं व्यवस्थित लागेल. हे बघा छान आपली अशी मऊसूत अशी, जसं उपीट पोहे होतं तसंच हे आपली फोडणीची पोळी छान होईल खायला आणि पोटभरीचा नाश्ता होतो. यासाठी तयार. ह्याला तिकडे जालनाच्या तिकडे भागात मनोरमा म्हणतात, आम्ही इथे फोडणीची पोळी म्हणतो. मागे मी तुम्हाला फोडणीचा लाडू, पोळीचा लाडू सुद्धा दाखवलेला आहे करून. आपली फोडणीची पोळी नाश्त्यासाठी तयार आहे. पोटभरीचा नाश्ता, खमंग नाश्ता. कारण शिळी पोळी म्हटली की एकतर ती चहातून खाणं, भाजी पोळी खाणं, दुधातून खाणं, असं केलं की हे सर्वांनाच आवडतं, सगळीजणं खाऊ शकतात आणि एकावेळी सगळं संपून जातं. झालं, आता आपलं हे खाण्यासाठी तयार आहे. हे आपण सर्विंग प्लेटमध्ये काढूया. खोबरं घालायचं, कोथिंबीर घालायची. हवं असेल कोणाला तर लिंबू वगैरे द्यायचं. आपली डिश तयार. शिळ्या पोळ्या उरल्या तर त्याचं काय करू असा प्रश्न नको. ही मी तुम्हाला छानपैकी रेसिपी दाखवलेली आहे. पोळीची भाजी किंवा फोडणीची पोळी किंवा पोळीचा काय म्हणायचा उपमा, काहीही म्हटलं तरी चालेल. अशी आपली फोडणीची पोळी खाण्यासाठी तयार आहे. आता ही याचा व्हिडिओ मी कसा केला तो तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि यापूर्वीचे सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघा. मी पोळीचा लाडू पण यापूर्वी करून दाखवलेला आहे. असे हे माझे जुने व्हिडिओसुद्धा तुम्ही पूर्णपणे बघा. अस्सल कोकणी सगळे पदार्थ दाखवलेले आहेत, त्याचा तुम्ही करा आणि आस्वाद घ्या आणि माझ्या सर्व रेसिपी बघा. आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.